नमस्कार, आज आपण साजूक तुपातील अख्खा मसूरची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक टोमॅटो. टोमॅटो हा बारीक चिरून घेतलेला आहे आणि याला आपल्याला मिक्सरला एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी एक कप अख्खा मसूर घेतलेला आहे. मसूर हा लवकर शिजतो, त्यामुळे आपल्याला इथे भिजवून घेण्याची गरज नाही आहे. थोडं पाणी टाकून आपण मसूर शिजव धुवून घेणार आहोत. धुतलेलं जे पाणी निघतं ते पाणी आपण फेकून देणार आहोत. त्यानंतर इथे एक ग्लास पाणी टाकून मी मसूर शिजवून घेणार आहे. शिजवताना अर्धा चमचा हळद घालावी. हळद थोडी मिक्स करून घ्यायची पाण्यामध्ये. त्यानंतर कुकर लावून आपल्याला दोन ते तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे मी भाजीसाठी मसाला तयार करून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला एक ते एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट लागणार आहे, लाल तिखट एक चमचा, हळद अर्धा चमचा, धणे पावडर एक चमचा आणि गरम मसाला अर्धा चमचा. आणि हे सर्व मसाले आपण थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेणार आहोत. मसाला तुम्ही ओला करून भाजीमध्ये टाकाल तर भाजीची चव चव छान लागते आणि त्याबरोबर आपले मसाले भाजीमध्ये टाकल्याबरोबर करपत नाही. मसाले जर भाजीमध्ये टाकल्यावर करपले तर भाजीची चव बिघडते, त्यामुळे मी ओला करून मसाला घालणार आहे. आपल्याला पाहिजे तसं आपण थोडं थोडं करून पाणी घालू शकतो. त्यानंतर कढईमध्ये मी दोन चमचे साजूक तूप घेतलं आहे. तूप तापल्यानंतर एक चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर एक ते दोन दालचिनीचे तुकडे आणि एक तेजपत्ता, हे सर्व एक मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर उभा चिरलेला बारीक कांदा घेतलेला आहे मी एक वाटी आणि थोडीशी कोथिंबीर चवीसाठी फोडणीमध्ये घालणार आहे. हे छान परत एक पाच मिनिट परतून घ्यायचं आहे. कांद्याला लाल तांबूस कलर येईल तोपर्यंत आपण कांदा परतून घेणार आहोत.
कांदा शिजण्यासाठी आपण थोडं चिमूटभर मीठ घालणार आहोत. त्यामुळे मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर शिजून येतो. तुम्ही बघू शकता कांदा लाल तांबूस कलरचा झालेला आहे. आता यात आपण जी आपण पे मसाल्यांची पेस्ट घात केलेली होती ती पेस्ट घालून घेणार आहे. आणि हा मसाला मी एक पाच मिनिट परतून घेणार आहे. त्यानंतर इथे टोमॅटो प्युरी घालायची आहे. हा मसाला मऊसूद होईपर्यंत आपल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. इथे एक पाच मिनिट झाकण ठेवून आपण वाफेवरती मसाला शिजवून घेणार आहे. त्यानंतर आपण जो कुकरला मिक्स मसूर लावलेला होता तो बघणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे मऊसूद मसूर शिजलेला आहे. पाच मिनिटानंतर मसाले एक ते दोन मिनिट परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जो शिजवलेला मसूर होता तो भाजी मसाल्यामध्ये ॲड करणार आहोत. मसूर आणि मसाला छान एक मिक्स करून घ्यायचा आहे. ही भाजी थोडी घट्ट असते, त्यामुळे मी यामध्ये पाणी घालणार नाहीये जास्त. शिजवताना जेवढं आपण पाणी घातलेलं होतं तेवढंच आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तुम्हाला जर जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडं पाणी ॲड करू शकता. इथे आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. ज्यांना कोथिंबीर आवडत नसेल नाही घातली तरी चालते.
त्यानंतर इथे अर्धा चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे. कसुरी मेथी हातावर चोळून घालावी, त्यामुळे त्यातील चव उतरते भाजीमध्ये. आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण कांदा शिजताना थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आपण थोडं कमी मीठ घालायचं. एक वाफ येईपर्यंत आपल्याला झाकण ठेवून मसूर शिजवून घ्यायचा आहे. पुन्हा एक दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे मसूर छान वाफेवरती शिजलेला आहे. हा ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी हॉटेलमध्ये बनवली जाणारी भाजी तशीच या भाजीची चव आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.